स्मार्ट वॉच, स्मार्ट रिंग आणि Whoop Strap या तिघांमध्ये नेमका फरक काय आहे आणि कोणासाठी कोणतं प्रोडक्ट योग्य आहे, चला बघूया. सर्वात पहिल्यांदा जाणून घेऊया स्मार्ट वॉचबद्दल. स्मार्ट वॉच हे अशा प्रकारचं मनगटावर बांधण्याचं वॉच असतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा उपयोग विविध गोष्टींसाठी होतो. जसं की अर्थात वेळ तर कळतेच, त्याच्या बरोबरीने ते तुमच्या फोनशी कनेक्टेड असतं आणि फोनशी कनेक्टेड असल्यामुळे तुम्हाला त्याच्यावरती कोणाचा कॉल आलाय ते दिसू शकतं, तुम्ही कॉल पिक करू शकता, त्याच्यावरनं बोलू शकता डायरेक्ट. त्याचबरोबरीने तुम्हाला इतर अनेक उपयोग आहेत, जसे की हेल्थचा ट्रॅक ठेवू शकतो. तुम्ही किती स्टेप्स चाललात किंवा तुमचा ऑक्सिजनचा रेट काय आहे, ब्लड प्रेशर किती आहे, या सगळ्या विविध हेल्थ रिलेटेड गोष्टी तुम्हाला कळतात. त्याचबरोबरीने तुम्हाला कळतं स्लीप अनालिसिस. तो डिटेलमध्ये तुम्हाला कळतं तुमची रेम स्लीप किती, नॉन रेम स्लीप किती, डीप स्लीप किती आणि अवेक किती काळ होतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्लीप अनालिसिसमध्ये कळतात. या व्यतिरिक्त तुम्हाला GPS tracking करता येतं, व्हॉट्सॲप मेसेजेस त्याच्यावरती पाहता येतात आणि इतरही ॲप्स तुम्ही त्याच्यामध्ये डाउनलोड करून वापरू शकता. हे सगळे झाले फीचर्स एका स्मार्ट वॉचचे आणि स्मार्ट वॉचमधलं सर्वात बेस्ट नाव आहे ॲपल स्मार्ट वॉच. आता जाणून घेऊया स्मार्ट रिंगबद्दल. स्मार्ट रिंगमधलं सर्वात बेस्ट नाव आहे Oura Ring. तर स्मार्ट वॉच आणि रिंग ह्याच्यामधला मेन फरक हा आहे की वॉच जे आहे ते तुम्ही अर्थात मनगटावरती लावता आणि रिंग जी आहे ती बोटात घालता आणि त्याच्यामुळे तुमच्या हेल्थचा डेटा कलेक्ट करताना त्यांच्यामध्ये खूप फरक मेजर जो असतो तो म्हणजे वॉचपेक्षा रिंगचा डेटा हा अधिक अचूक असतो. दुसरा फरक म्हणजे स्मार्ट वॉचमध्ये डिस्प्ले स्क्रीन असते आणि त्याच्यावरती तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसत असतात आणि सायमल्टेनियसली त्या तुमच्या मोबाईलवरती देखील तुम्ही कधीही बघू शकता, हिस्ट्री चेक करू शकता. रिंगमध्ये वरती कुठलाही डिस्प्ले नाही, एखादी नॉर्मल रिंग असते तशी ती रिंग असते आणि त्याचा डेटा तुम्हाला मोबाईलवर बघावा लागतो. पण त्याच्यात फायदा एक होतो की सतत त्या स्क्रीनचा जो लाईट असतो तो तुम्हाला सतत त्रास देत नाही. शिवाय मनगटावरचं वॉच हे तुम्हाला झोपताना त्याचा त्रास होऊ शकतो, त्याच्या तुलनेमध्ये बोटातली अंगठी ही कमी त्रासदायक ठरू शकते आणि स्लीप अनालिसिससाठी त्याचा अचूक उपयोग होतो. म्हणजेच स्मार्ट रिंगमध्ये तुम्हाला स्मार्ट वॉचमधले सगळे हेल्थ ट्रॅकिंग रिलेटेड फीचर्स मिळतात आणि शिवाय त्याच्या सततच्या नोटिफिकेशनचा डिस्टर्बन्स होत नाही आणि सर्वात मुख्य म्हणजे वॉचपेक्षा अधिक अचूकता रिंगमध्ये हेल्थ ट्रॅकिंग रेकॉर्डबाबत असते. आता बघूया Whoop स्ट्रॅपबद्दल. Whoop Strap हा एक स्मार्ट स्ट्रॅप आहे आणि स्मार्ट वॉच सारखाच तो देखील मनगटावरतीच बांधायचा आहे, मात्र त्याच्यावरती कुठलाही डिस्प्ले नाही. त्याचप्रमाणे फोन कॉल पिक करण्याचं किंवा मेसेजेस वगैरे असे सगळे फीचर्स त्याच्यामध्ये नाही आहेत. ह्याच्यामध्ये फीचर्स आहेत हेल्थ रिलेटेड ट्रॅकिंग. ह्या हेल्थ रिलेटेड ट्रॅकिंगमध्ये जास्त डिटेल्ड अनालिसिस आपल्याला मिळतो, म्हणजेच स्लीप अनालिसिस जो आपल्याला स्मार्ट वॉच आणि रिंगमध्ये पण मिळणार आहे त्याच्यामध्ये आहे फक्त REM, non REM, awake state आणि डीप स्लीप किती होती हे. मात्र ह्याच्यामध्ये Whoop स्ट्रॅपमध्ये तुम्हाला दुसऱ्या दिवशी कळणार आहे की तुम्हाला स्ट्रेन अजून किती तुमच्यामध्ये आहे बाकी शिल्लक, किती थकलेले आहात तुम्ही अजून, किंवा तुमची किती रिकव्हरी झाली आहे. त्यामुळे स्ट्रेन आणि रिकव्हरी हे दोन एक्स्ट्रा फीचर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतात, जे की ज्यांना शारीरिक काम जास्त आहे तर त्यांना निर्णय घेता येतो की आज मी ते काम करायचं आहे की आराम करायचा आहे. जसे की धावपटू आहेत, कोणी क्रिकेटर्स आहेत, खेळाडू आहेत, म्हणून तुम्हाला मोठमोठे खेळाडू अशा प्रकारचे Whoop straps वापरताना दिसतील. किंवा जर तुम्हाला तुमचे हार्ट रेट वगैरे त्या रिलेटेडचा जो हेल्थ ट्रॅकिंग डेटा आहे तो जास्त अचूक हवा आहे, म्हणजे अचूकता जेव्हा येते हेल्थ ट्रॅक रेकॉर्डची तेव्हा तुम्ही रिंग प्रेफर करता, आणि जास्त फीचर्स तुम्हाला हवे असतील तर तुम्ही Whoop strap prefer करता. ऑफकोर्स त्यातला फरक खूप जास्त प्रमाणामध्ये नाहीये. एक जे वॉच किंवा रिंग आहे, सॉरी वॉच आणि Whoop strap आहेत ते मनगटावरती आहेत आणि रिंग ही बोटामध्ये आहे. बोटामध्ये जास्त अचूक डेटा मिळतो, त्यामुळे रिंग ही हेल्थ ट्रॅकिंगच्या बाबतीत सर्वात नंबर 1 आहे. आणि तरी तुम्हाला व्हूपमध्ये हे स्ट्रेन आणि रिकव्हरीचे ॲडेड फीचर्स असल्यामुळे कित्येक खेळाडू हे Whoop strap prefer करतात. तर आपण ह्या तिन्ही प्रोडक्ट्समधलं नक्की ते प्रोडक्ट्स काय करतात, त्यांची अचूकता आणि कार्यक्षमता यातला फरक बघितला. आता दुसरा एक महत्त्वाचा फरक म्हणजे त्यांच्या प्राइसिंग स्ट्रक्चरमधला फरक. वॉच जे आहे, फॉर एक्झाम्पल Apple Watch, याची वन टाइम कॉस्ट असते. तुम्ही ते वॉच घेतलं आणि कायमसाठी त्याचे ते फीचर्स जे आहेत ते तुम्ही वापरता. मात्र Oura Ring किंवा Whoop strap हे तुम्हाला खरेदी केल्यानंतर त्याचं त्याच्याबरोबर पहिल्या वर्षाचं सबस्क्रिप्शन येतं, पण पुढचं सबस्क्रिप्शन तुम्हाला कंटिन्युएशन कायम रिन्यू करत राहावं लागतं, कारण ते तुम्हाला जास्त फीचर्स हेल्थ रिलेटेड देतात आणि त्यासाठी ते कंटिन्युअसली सबस्क्रिप्शन त्यांचं चालू ठेवावं लागतं, त्यामुळे ते थोडेसे खर्चिक पडतात. आता हे सगळे फीचर्स कळल्यावर आणि प्राइसिंग स्ट्रक्चर कळल्यावर सगळ्यांना कळलंच असेल की नक्की कोणतं प्रोडक्ट कोणासाठी जास्त उपयोगी ठरू शकतं. वॉच कोणासाठी आहे, तर ज्यांना ह्यातले सगळे फीचर्स हवेत, त्यांना स्लीप अनालिसिसची खूप जास्त अचूकता नकोय किंवा हेल्थ रेकॉर्डची खूप जास्त अचूकता नकोय. आणि जेव्हा मी म्हणते की खूप जास्त अचूकता नकोय म्हणजे अगदीच फालतू रेकॉर्ड नाही येते, तो ट्रॅक चांगलाच ट्रॅक आहे, व्यवस्थितच त्याचं चेक केलेलं आहे. तर हे सगळे फीचर्स ज्याला हवेत तो स्मार्ट वॉच वापरेल. रिंग कोण वापरेल, ज्याला अतिशय अचूक रेकॉर्ड हवाय हेल्थ ट्रॅकचा, तो वॉच पण नाही आणि Whoop पण नाही, तो रिंगच वापरणार, कारण की रिंगमध्ये जास्त अचूक हेल्थ डेटा कलेक्ट केला जातो. आणि Whoop कोण वापरणार, ज्याला जास्त प्रकारचा डेटा हवाय, म्हणजे स्ट्रेन आणि रिकव्हरी पण त्याला समजायला हवी आहे, तर हेल्थ रिलेटेड गॅजेट फक्त हवंय ते रिंग किंवा Whoop strap वापरणार, आणि ज्याला सगळं हवंय तो वॉच वापरणार. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला ह्या तीनपैकी कोणत्या प्रकारचं प्रोडक्ट जास्त तुमच्यासाठी उपयोगी वाटतं ते मला कमेंटमध्ये लिहून सांगा. बाय.